मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून सर्व प्रकारच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. आजचा दिनविशेष 1660 औरंगजेबाने मुख्तार खान याला दख्खनची जबाबदारी देऊन औरंगाबाद येथे पाठवले. 1818 इंग्रजांनी अजिंक्यतारा किल्ला ताब्यात घेतला. 660 सम्राट जिम्मू यांनी जपानचे राष्ट्र निर्माण केले. 1826 लंडन विद्यापीठाची स्थापना झाली. 1969 पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी अंदमान निकोबार बेटावरील सेल्युलर जेल राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केले. 1999 मध्य प्रदेश सरकारतर्फे दिला जाणारा लता मंगेशकर पुरस्कार प्रसिद्ध संगीतकार इलयाराजा यांना जाहीर. 1847 अमेरिकन संशोधक आणि उद्योजक थॉमस अल्वा एडिसन यांचा जन्म. 2011 18 दिवसांच्या आंदोलनानंतर होस्नी मुबारक यांना इजिप्तची सत्ता सोडणे भाग पडले. 1931 भारतीय साहित्यिक समीक्षक पद्मभूषण पद्मश्री गोपीचंद नारंग यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.